नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघा, चोवीस तारखेला आहे दीप अमावस्या आणि याच दिवशी येत आहे गुरुपुष्यामृत योग, दुर्मिळ असा योग आणि याच दिवशी दीप अमावस्या सुद्धा येत आहे. म्हणूनच आपल्याला काही सेवा करायची आहे. अगदी छोट्या छोट्या सेवा आहे, आवर्जून करायच्या आहेत, कारण याचे महत्त्व सुद्धा आहे. बघा, या दिवशी सर्वच जण दिव्यांची पूजा करतो, बरोबर? दिवे स्वच्छ करतो, पूजा करतो, गोडाचा नैवेद्य दाखवतो, आरती करतो, फुलं वगैरे हळदी कुंकू हे सगळं आपण करतच असतो. परंतु या दिवशी दिव्यांची पूजा का केली जाते, त्याचे महत्त्व काय आहे, का करावी पूजा? तर बघा, दिव्यांची पूजा केल्याने दीप अमावस्येला दिव्यांची पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यात जर कुठले दुःख दारिद्र्य असेल तर ते दूर होते, लक्ष्मी प्राप्ती होते. आणि त्याचप्रमाणे दिवे जसे प्रखर तेजाने उजळत असतात तसेच आपले आयुष्य सुद्धा वर्षभर अंधकारातून उजे उजेकडे उजेडाकडे नेण्याचे काम हे दिवे करत असतात. म्हणजेच काय, तर दिव्यां या दिवे दिव्यांचा आपल्याला आशीर्वाद घ्यायचा असतो त्यांची पूजा करून, की आपल्याला हे पूर्ण वर्ष हे सुखासमाधानाचं, ऐश्वर्याचं, सुख समृद्धी आणि लक्ष्मी प्राप्तीचं जावो अशी या दिव्यांना प्रार्थना करायची असते. या दिवशी काही सेवा सुद्धा करायची असते. अगदी छोट्या छोट्या सेवा आहेत, मी सांगणारच आहे. परंतु या दिवशी तुम्हाला जेव्हा संध्याकाळी तुम्ही दिव्या दिवे देवापाशी तर चालूच राहणार आहे, परंतु दिव्यांची पूजा जरी झाली तरी तुम्हाला दोन दिवे आपल्या जे मेन डोअर आहे, म्हणजे आपलं जे काय असतं आपलं जे मुख्य दरवाजा आहे, तर त्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला दोन तरी दिवे लावायचे आहे. तिळाचे तेल टाकले तर उत्तम आहे, नसेल तर तुम्हाला साधे जरी असेल तरी काहीही हरकत नाही. तुम्हाला दोन दिवे मुख्य दरवाजा बाहेर लावायचे आहे. दोन दोन तरी दिवे तुम्ही गॅलरीत लावा, बाल्कनी असेल तर बाल्कनीत लावा. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला किचनमध्ये अन्नपूर्णेसाठी एक दिवा लावायचा आहे खिडकीत. आणि त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं दुसरं शेवटचा दिवा म्हणजे तो तुमचा हंडा किंवा पाणी पिण्याचा माठ असेल तर तिथे लावायचा आहे. तो पितरांसाठी आहे. जर तुम्हाला कणके पितरांसाठी तुम्हाला कणकेचा कराय करणे शक्य असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्हाला साधी पंती पण तुम्ही तिथे लावली तरीही चालेल. हंडा, आपला पाणी पिण्याचा हंडा किंवा माठ असेल तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आपल्या पितरांच्या शांतीसाठी. तर हे सगळे दिवे तुम्हाला लावायचे आहे. या दिवशी कुठेही घरामध्ये कुठेही अंधार ठेवायचा नाही, सगळीकडे दिवे चालू ठेवायचे. म्हणजेच काय, तर कुठल्याही रूममध्ये लाईट बंद ठेवू नका, सगळीकडच्या लाईट चालू ठेवा. जिथे कुठे समजा ट्यूबलाईट नाही लावलेली, बल्ब नाही आहे, तर तिथे तुम्ही एक दिवा तरी चालू ठेवा, आवर्जून चालू ठेवा, कुठेही अंधार ठेवू नका. कारण आपले आपला जे अंधार, आपल्या आयुष्यातील जो काही अंधार असेल, आपल्या आयुष्यातील जे काही दुःख दारिद्र्य असेल ते याने बा दूर होणार आहे आणि आपले आयुष्य हे प्रकाशाच्या दिशेने वाटचाल होणार आहे आपल्या आयुष्याची. आणि म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. आता उपाय कुठले करायचे आहे आणि त्याची उत्तर पूजा सुद्धा कशी करायची आहे.
ते पाहूया. तर बघा, घरात जर लक्ष्मी आकर्षित व्हावी असे जर वाटत असेल तर तुम्ही जे काही घरात दिवे लावणार आहे त्यामध्ये एक एका दिव्यामध्ये हिरवे वेलदोडे असतात ते टाका. जर तुमच्या घरात कोणाचं लग्न जमत नसेल तर लग्न जमत नसेल तर दिव्यामध्ये हळद टाका. त्याचप्रमाणे जर घरात निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे तर त्यासाठी तुम्ही दिव्यामध्ये पिवळी मोहरी टाका. हे तीन उपाय आहे, साधे सोपे आहे, करायचे आहे तुम्हाला, आवर्जून करा. तुम्हाला हे तिन्ही जरी करणे कर म्हणजे खूप सोपे आहे खरं तर, फक्त दिव्यामध्ये टाकायचे आहे, पण तरीही तुम्हाला जर का तिन्ही गोष्टी अवेलेबल नसतील, तुम्हाला ज्या गोष्टीची गरज आहे ते जरी केलं तरीही उत्तम आहे, आवर्जून करा. आणि आता दुसऱ्या दिवशी या सगळ्या गोष्टींचं काय करायचं, जे तुम्ही दिव्यामध्ये वस्तू टाकलेल्या आहेत तर त्याचं काय करायचं, तर हे सर्व वस्तू तुम्हाला आता सकाळपर्यंत हे दिवे सगळे विझलेले असणार, बरोबर. तर मग तुम्हाला त्यातली एक पंती पंती किंवा दिवा, पंतीच घ्या शक्यतो. पंतीमध्ये कापूर घ्यायचा आहे आणि जी विलायची हिरवी सॉरी विलायची, पिवळी मोहरी हे सगळे जे काही तुम्ही वस्तू टाकलेल्या होत्या दिव्यामध्ये त्या सगळ्या एका पंतीत घ्यायच्या, त्याच्यामध्ये कापूर टाकायचा आणि त्या सगळ्या वस्तू जाळायच्या आहे आपल्या घरामध्येच. आणि जरी त्यातली काही उरलेली असेल तर तुम्ही ते दिव झाडामध्ये टाकून देऊ शकता, झाडामध्ये ते अर्पण करू शकता. अशा प्रकारे या खूप साध्या सोप्या सेवा आहे, आवर्जून करा. वर्षातून एक दिवस असतो पण खूप महत्त्वाचा असतो, खूप काही देऊन जात असतो आपल्याला. या दिवशी या सगळ्या सेवा करायच्या असतात. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.